थांब, रडू नको, थांब थांब. थोडी घाबरली असते. तुम्ही म्हणत ते तशी आयडिया सांगा त्याला. शिडी आहे त्यांच्याकडे, शिडी आहे, शिडी राहू शकते.
ते तिकडं फायर ब्रिगेड वाले गेले, तू सांग पण ना.
ग्रीन लगेच निघेल अण्णा.
ए बेटा, त्या ग्रीनला धक्का मार कशाला तरी.
तुम्ही काय मदत केली या ठिकाणी?
आम्ही पाचव्या माड्यावर राहतो वरच्या. आम्हाला सांगितलं की खाली बिल्डिंग कोसळली, मग आम्ही धाव घेतली इकडं. तर दोन मुलं, एक लेडीज आणि एक आजी अडकलेली होती, ते दिसत होते, त्यामुळे आम्ही त्यांना काढले. बाकी आहे अजून तिथं 2-3 लहान मुलं आहे, एक 1.5 वर्षाचा मुलगा सांगताय, लेडीज असेल आणि एक काम करणारा मिस्त्री.
असे किती जण अडकले असतील?
तर 4-5 लोक अडकले.
किती जणांना काढलं आतापर्यंत?
4 लोक, 2 लहान मुलं, एक यंग महिला आहे आणि एक म्हातारी.
ठीक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.